Twenty four into seven news रिपोर्टचा विशेष रिपोर्ट. महाराष्ट्राचं जंगल कागदावर की जमिनीवर? वन्यजीव प्राणी आपला अधिवास सोडून मानवी वस्तीत हस्तक्षेप का करतात? खरंच जंगल संपलंय का? याला जबाबदार कोण? नमस्कार, मी UmeshMore, मुख्य संपादक. तुम्ही पाहत आहात twenty four into seven news report. आज आपण अशा एका विषयाला हात घालणार आहोत जो आपल्या भविष्याशी जोडलेला आहे. आपण प्रगती करतोय, रस्ते बांधतोय, इमारती उभ्या करतोय, पण या सगळ्यात आपण आपली फुफ्फुसं गमावतोय का? महाराष्ट्रात वनक्षेत्राचा आकडा तेहतीस टक्क्यावरून वीस टक्क्यावर का घसरला? दरवर्षी कोट्यावधी झाडं लावण्याचा दावा केला जातो, मग ती झाडं जातात कुठे? वन्यजीव शहरात येत आहेत की आपण त्यांच्या घरात शिरलोय? आजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपण या ग्रीन क्रांतीचा सत्य काय ते बघणार आहोत. चला तर बघूया. भारताच्या राष्ट्रीय वन धोरणानुसार पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी कोणत्याही भूभागाच्या तेहतीस टक्के क्षेत्रावर जंगल असणे अनिवार्य आहे. पण महाराष्ट्राची स्थिती काय आहे?
साहेब, हय माटी कोणा पुढं हात पसारायला शिकाडत नाही.
विठ्ठलराव, तुला तर माहिती हो ना, आता फक्त मालनी किंमत भेट, घामनी किंमत नाही भेटत.
सवे तारा.
तिरे.
हा.
सरकारी आकडेनुसार आकडेवारीनुसार महाराष्ट्राचे एकूण वनक्षेत्र सुमारे पन्नास हजार आठशे अठ्ठावन्न चौरस किलोमीटर आहे, जे राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या केवळ वीस पॉईंट पंधरा टक्के आहे. गेल्या दोन वर्षात वनक्षेत्रात वाढ झाली, ती फक्त साठ चौरस किलोमीटरची. हा आकडा म्हणजे एखाद्या छोट्याशा तालुक्या इतकाही नाही. धक्कादायक बाब म्हणजे गडचिरोली, रत्नागिरी आणि चंद्रपूर यासारख्या जिल्ह्यांमध्ये जिथे घनदाट जंगल असायची तिथेही झाडांची संख्या घटली. वन विभाग सांगतो की वनक्षेत्र वाढलंय, पण तज्ज्ञांच्या मते हे वनक्षेत्र नैसर्गिक जंगल नसून केवळ रस्त्याच्या कडेला लागलेली झाडं आहेत. खरं जंगल जिथे जैवविविधता असते ते मात्र वेगाने कमी होत आहे.
जंगलाचा सर्वात मोठा शत्रू ठरतोय वनवा. वर्ष दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीच्या काही महिन्यातच महाराष्ट्रात जंगलाला लागणाऱ्या आगींच्या घटनांमध्ये छप्पन्न टक्क्याने वाढ झाली. नागपूरच्या ताडोबा परिसरातील बफर झोन असो किंवा नाशिकचे डोंगर, अग्नीच्या ज्वाळांनी हजारो हेक्टर जमिनीची राख केली आहे. पण ही आग लागते की लावली जाते, हा मोठा प्रश्न आहे. अनेकदा जमिनीवर ताबा मिळवण्यासाठी किंवा वनवा पेटून शिकारी सुलभ करण्यासाठी काही समाजकंटकांकडून हे कृत्य केलं जातं. यामुळे केवळ झाडच जळत नाही, तर जमिनीतील सूक्ष्मजीव आणि छोटे प्राणीही नष्ट होतात. परिणामी जंगलांची पुनरुत्पादन क्षमता संपते आणि ते जंगले कायमचे वैरान होतात. आता विचार करा, जर तुमच्या घराला आग लागली तर तुम्ही कुठे जाल? नक्कीच सुरक्षित ठिकाणी. हेच वन्यजीव करताय. आपण त्यांचे कॉरिडॉर्स, हायवे बांधून तोडले आहेत. समृद्धी महामार्ग असो वा इतर मोठे प्रकल्प, वन्यजीवांचे मार्ग अडकले गेले आहेत. जंगलात पाणी नाही, कारण पाण्याचे नैसर्गिक स्रोत मानवी हस्तक्षेपामुळे सुकले आहेत. अन्नासाठी लागणारी शिकार कमी झाली आहे. परिणामी वाघ, बिबटे आता शेतात आणि शहरात दिसू लागले आहेत. हे प्राणी हिंस्र झाले आहेत असं आपल्याला वाटतंय, पण खरं ते असहाय्य झालेले आहेत. जुन्नर, नाशिक आणि चंद्रपूरमध्ये दररोज होणारे हल्ले हे नैसर्गिक आपत्ती नसून मानवनिर्मित संकट आहे. सरकारने दोन हजार एकतीसपर्यंत तीनशे कोटी वृक्ष लावण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. दरवर्षी पावसाळ्यात मंत्र्यांचे वृक्षारोपणाचे फोटो येतात, कोट्यावधी रुपये खर्च करून रोपे लावली जातात, पण वर्षभराने त्या रोपांचे काय होते? त्यांची निगा राखण्यासाठी निधी कुठे जातो? अनेक ठिकाणी वृक्षारोपण हे फक्त टेंडर काढण्यासाठी आणि आकडे फुगवून सांगण्याचे साधन बनले आहे. दुसरीकडे विकासाच्या नावाखाली लिनियर प्रोजेक्टसारखी हजारो हेक्टर जंगलं वळवली जात आहेत. एका बाजूला जुनी वयोवृद्ध झाडं तोडायची आणि दुसऱ्या बाजूला नवीन छोटे रोप लावून आम्ही भरपाई केली असं म्हणणं हा निसर्गाशी केलेला क्रूर विनोद नाही का? मित्रांनो, जंगल ही केवळ लाकूड देणारी फॅक्टरी नाही, तर ती आपल्या जगण्याचा आधार आहे. जर आपण आत्ताही सुधारलो नाही तर येणाऱ्या पिढीला आपण फक्त सिमेंटची जंगलं आणि ऑक्सिजन सिलेंडर देऊ शकतो. Twenty four into seven news रिपोर्टच्या माध्यमातून आमचा सरकारला आणि जनतेला सवाल आहे, वृक्षारोपणाच्या नावाखाली झालेल्या खर्चाचे ऑडिट कधी होणार? वन्यजीवांच्या अधिवासात मानवी हस्तक्षेप कधी थांबणार? आणि सर्वात महत्त्वाचं, खरंच जंगल संपतंय का?
अवैध वृक्षतोड होते का? खरं जंगल कधी वाढणार? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या परिसरात झाडांची संख्या वाढली आहे की कमी झाली? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की मांडा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रशासनापर्यंत हा आवाज पोहोचेल. तोपर्यंत पाहत राहा twenty four into seven news report, सत्याच्या शोधात, सत्याच्या सोबत. पुढील बातमीपत्रात.